मित्रांनो, talathi bharti संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली, तर talathi bharti परीक्षा रद्द. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल करण्याबाबत अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो बघा, talathi bharti normalisation घोळ झालेला आहे आणि त्याच्यामुळे प-, talathi bharti परीक्षा रद्द. त्याच्यानंतर एम पी एस सी मार्फत परीक्षा आणि ती म्हणजे जर तीन वर्षानंतर रिझल्ट लागला, दीड वर्षानंतर, एक वर्षानंतर, दोन वर्षानंतर लागला तरी चालेल, परंतु परीक्षा एम पी एस सीच घेणार. तर जी काही माहिती समोर आलेली आहे तर नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट रद्द करण्यात यावी व नवीन या ठिकाणी नॉर्मलायझेशन न करता लिस्ट जाहीर करायला पाहिजेत, नाहीतर नवीन परीक्षा बाबतीत अपडेट आलेली आहे मित्रांनो की परीक्षा एम पी एस सीच घेणार. आता महत्त्वाची जी काही अपडेट आलेली मित्रांनो तर तीच मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर जी काही माहिती आलेली ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. talathi bharti परीक्षा रद्द, वापस परीक्षा आणि ती सुद्धा मित्रांनो या ठिकाणी एम पी एस सी मार्फत पारदर्शक पद्धतीने. तर गुन्हा दाखल तरी झाला तरी चालतो, परंतु परीक्षा डबल होणार म्हणजे होणार. तर जी काही अपडेट आलेली ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो talathi bharti बाबत, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. talathi bharti संदर्भात येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर पाहू शकतात मित्रांनो की talathi bharti रद्द करण्यासाठी विद्यार्थी रस्त्यावरती या ठिकाणी संपूर्ण तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकतात. फुटलेला पेपर talathi भरतीचा रद्द करून या ठिकाणी talathi bharti नवीन पंचेचाळीस दिवसाच्या आत एम पी एस सी मार्फत परीक्षा झाली पाहिजेत, तर अशी माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. आणि एकाच दिवशी झाली पाहिजेत. तर हजारो मित्रांनो, हजारो लाखो विद्यार्थी म्हणू शकतो की रस्त्यावर उतरलेले आहे मित्रांनो. तर हाच महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो आणि आता शासनाला विचार करावाच लागणार आहे. तर जी काही अपडेट आलेली तीच अपडेट मी तुम्हाला देतोय मित्रांनो. त्याच्यानंतर समोरची अपडेट तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, विद्यार्थी प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असो, बीड असो त्या ठिकाणी आंदोलन करताय मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर समोरची अपडेट पहा. तर बघा, talathi भरतीचा जो काही मित्रांनो पेपर फुटलेला आहे आणि जो काही गैरप्रकार नॉर्मलायझेशनमध्ये पेपरमध्ये झालेला आहे तर त्याच्या बाबतीत विद्यार्थी मोर्चा करताय, आंदोलन करताय की जोपर्यंत talathi भरतीची परीक्षा रद्द होत नाही किंवा नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट किंवा भरती रद्द होत नाही तोपर्यंत या ठिकाणी प्रचंड विद्यार्थ्यांचा विरोध असणार आहे आणि या गोष्टीला विरोधच करू तोपर्यंत रिझल्ट जाहीर होऊ देणार नाही अशी विद्यार्थ्यांनी अट या ठिकाणी मित्रांनो दिलेली आहे. तर विद्यार्थी प्रचंड या ठिकाणी काळ्या बाजारला विरोध करताय मित्रांनो. तर आता मित्रांनो talathi भरतीची परीक्षा एम पी एस सी मार्फत कधीपर्यंत होईल ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. विद्यार्थी या ठिकाणी डायरेक्टली मित्रांनो स्पष्टपणे सांगताय की दोन वर्षानंतर रिझल्ट लागला तरी चालेल, परंतु परीक्षा नवीन पारदर्शकपणे एम पी एस सी मार्फत एकाच दिवशी झाली पाहिजेत. तर जी काही अपडेट आलेली ती मी तुम्हाला देतो मित्रांनो. व्हिडिओला स्किप करून पाहू नका, डायरेक्टली पूर्णपणे पहा. तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो हा व्हिडिओ आहे ज्या विद्यार्थ्यांनी तलाठीचा पेपर दिलेला आहे. तर talathi bharti विरोधात असंतोष या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर बीडमध्ये हजारो परीक्षार्थी रस्त्यावरती उतरलेले मित्रांनो पाहू शकतात की जो काही मित्रांनो या ठिकाणी शासनाची या गोष्टीला दुर्लक्ष केलेलं आहे, तर शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने आणि प्रचंड भरतीची तयारी करताय. तर बघा या ठिकाणी मोर्चा तुम्हाला दिसत असेल, पाहू शकतात की या ठिकाणी मित्रांनो मंगळवारी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर परीक्षार्थ्यांच्या मागण्या काय आहे, या ठिकाणी भरती प्रक्रियेसाठी शुल्क हे भरपूर प्रमाणात घेत आहे. त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये काळा बाजार होतोय. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना दोनशे प्लस मार्क कशामुळे मिळत आहे, याचं रिझन काय, कशाला हा प्रकार झालेला आहे. त्याच्यानंतर एम पी एस सी म्हणजे इथं पाहू शकतात की महाराष्ट्र लोकसेवा आयोग याच्यासाठी परफेक्ट आहे, टी सी एस कंपनी बंद करण्यात यावी. तर ही अपडेट आहे मित्रांनो, तर लक्षात घ्या. तर पूर्णपणे विद्यार्थी मित्रांनो आणि महत्त्वाचं म्हणजे बघा आंदोलकांवर या ठिकाणी गुन्हे दाखल बाबत अपडेट आलेली आहे. आंदोलकांवर तर गुन्हे, बीड शहरात सार्वजनिक रस्ता बंद करून रस्त्यामधील मित्रांनो पाहू शकतात की रहदारीत या ठिकाणी अडथळा आणल्याप्रकरणी आंदोलन करणाऱ्या धनंजय गुंदेकर, राहुल कांबळे, राहुल कवडेकर या यांना मित्रांनो त्या ठिकाणी सचिन ठेंगड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरती विरोधात संशय निर्माण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा महसूल मंत्री साहेबांनी दिलेला आहे मित्रांनो. तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे मित्रांनो आणि असं पोलिसांनी सांगितलेलं आहे की पूर्णपणे या ठिकाणी दाखल झालेला आहेत मित्रांनो गुन्हा. तर बघा याच्यामधून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न मी असा केलेला आहे की विद्यार्थी पहा मित्रांनो असा घोटाळा होतोय आणि महत्त्वाचं म्हणजे घोटाळा होतोय आणि त्या ठिकाणी विद्यार्थी विरोध करताय तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतोय मित्रांनो, म्हणजे हा किती भ्रष्टाचार आहे. तर पहा मित्रांनो भ्रष्टाचार, तर या गोष्टीला तुम्हाला सुद्धा विरोध करायचा आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या की शासनाने ही तलाठी भरती रद्द करायला पाहिजेत आणि नवीन एम पी एस सी मार्फत मित्रांनो तलाठी भरतीचा एकाच दिवशी सगळ्या विद्यार्थ्यांचा पेपर व्हायला पाहिजेत. नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट सुद्धा रद्द करायला पाहिजे. जो काही गैरप्रकार झालेला आहे त्याच्याविषयी शासनाने विचार करायला पाहिजेत. गोरगरीब प्रामाणिक सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजेत मित्रांनो, कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय न होता कामा. तर या गोष्टीवरती मित्रांनो विचार करा आणि मित्रांनो तुम्हाला जे योग्य वाटेल ते कमेंटमध्ये सांगा की शासनाने हा भ्रष्टाचार बंद केला पाहिजेत, विद्यार्थ्यांवरती गुन्हा दाखल झाला आहे तर तो करायला नको पाहिजे. त्याच्यानंतर शासनाने विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करायला पाहिजेत. एम पी एस सी मार्फत पंचेचाळीस दिवसांच्या आत एकाच दिवशी सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायला पाहिजेत. नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट रद्द करायला पाहिजेत मित्रांनो. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य तुमच्या लक्षात आलं असेल. सर्व काही याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील तशा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो, निकाल संदर्भात, रिझल्ट संदर्भात. तर याविषयी तुम्हाला मित्रांनो तुमचं तुम्हाला काय वाटतं तर कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.